मित्रांनो, मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचं वेगळेपण कशात आहे? अशी छोटी छोटी असंख्य उदाहरणं त्यांच्या संदर्भात नित्य घडत असतात. रोज एखादा तरी प्रसंग असा असतो की तो हृदयस्पर्शी वाटावा, त्यांच्याबद्दलचं प्रेम, आदर, आपुलकी, आत्मीयता अधिक उन्नत करणारा असा वाटावा. त्यांची एक मोठेपणाकडून महानतेकडे चाललेली थोरवी जाणवावी, मनाचा मोठेपणा जाणवावा, दिलदारपणा जाणवावा आणि सर्वसामान्य माणसाशी, त्याच्या सुखदुःखांशी एकरूप होण्याची त्यांची जी परमनप्रवेश म्हणतो, परकाया प्रवेशासारखं, तशी असलेली कला, कला कसलं ते त्यांच्या अंगभूत असं तो त्यांचा गुण आहे, दुसऱ्याच्या सुखदुःखाशी समरस होणं आणि ती संवेदना कृतीतून प्रगट करणं. काल एक छोटासा इन्सिडेंट झाला, पण एकनाथ शिंदे काय आहेत, त्यांचं वेगळेपण काय आहे हे दाखवणारा तो होता. ते पंढरपूरला गेले होते पांडुरंगाच्या दर्शनासाठी आणि तिथे दर्शनानंतर एक त्यांचा कार्यक्रम असतो शासकीय, की त्याच्यामध्ये अनेकांचे सत्कार, ज्यांचे अगदी पोलीस अधिकाऱ्यांपासून IAS IPS पासून सगळ्यांचे ज्यांचा ज्यांचा हातभार लागला या आषाढी एकादशीच्या याला यशस्वी करण्यात, त्यांचा एक सत्कार असतो, भाषण असतात. तर एक 2-2.5 तास चालतो तो सोहळा. तर ते ज्या वेळेला स्टेजवर चढत होते त्यावेळेला बाजूला उभा असलेल्या एका माणसाने असं हे केलं की सर, साहेब, साहेब म्हणाला. तर ते असं काही दुर्लक्ष करून पुढे कधीच जात नाहीत. त्याने साहेब म्हटल्यानंतर त्याने असं त्याकडे बघितलं, काय कोणाला एक चिठ्ठी द्यायची होती, दे. त्याने त्यांना चिठ्ठी दिली. तो कोण माणूस आहे काय वगैरे काय नाही, आणि त्याची गरजही नसते एकनाथजींना. ती चिठ्ठी घेतली, स्टेजवर बसले आणि ती चिठ्ठी वाचली आणि बघितलं की तो माणूस तिथे आहे का अजून. तो तिथे होता. त्याला अशी खूण केली, बरोबर आहे तू म्हणतोस ते, मी बोलतो. हे सगळं ह्याच्यात कॅमेऱ्यामध्ये, व्हिडिओमध्ये कैद आहे. आणि त्यांनी जे त्या पंढरपूरच्या ह्याचे विश्वस्त होते किंवा प्रमुख होते संस्थांचे, त्यांना सांगितलं की ही चिठ्ठी बघा, यात त्यांनी असं लिहिलं आहे की जवळजवळ लाखो लोक आलेले आहेत आणि त्याच्यामध्ये काही लाख हे वयस्कर, वृद्ध, सिनियर सिटीजन, ज्येष्ठ नागरिक आहेत.
त्यांना तासनतास उभं राहणं या रांगेमध्ये अशक्य असतं. शासकीय सोहळा 2-2.5 तास चालतो, तोपर्यंत ते थांबलेले राहतात आणि त्याचा त्यांना त्रास होतो. कृपया हा शासकीय समारंभ जर तुम्हाला एका तासात आटपता येत असेल तर आपण तसा पुढाकार घेऊन तो एका तासात संपवावा. फार मोठा दुवा तुम्हाला, आशीर्वाद तुम्हाला या ज्येष्ठ वारकऱ्यांचे लाभते. दाखवलं त्यांनी. तर ते त्यांनी थोडंसं असं हे केलं की बाबा आता एवढ्या मोठमोठ्या लोकांना आपण बोलवलं आहे, शासकीय अधिकाऱ्यांनी, आपल्याकडे परंपरेने आपण सगळ्यांचा सत्कार करतो, मग भाषणं बिषणं. तर त्यांनी सांगितलं की नाही, हा वारकऱ्यांचा सोहळा आहे, याच्यामध्ये वारकरी प्रमुख आहे, तुम्ही मी सांगितलंय म्हणून सांगा आणि हा सोहळा 2-2.5 तास चालणार नाही, हा एका तासाच्या आत संपलाच पाहिजे आणि मी आणि तुम्ही सोडून कोणी भाषणं करायची नाही. आणि सत्कारही प्रातिनिधिक पद्धतीने जे प्रमुख वारकरी ज्यांना मान मिळालाय वगैरे त्यांचं सोडून. खरोखरच एकनाथजींनी तो सोहळा घड्याळावर लक्ष ठेवून आणि काय हालचाली होत आहेत त्याच्यावर लक्ष ठेवून बरोबर 50 मिनिटामध्ये संपवला. 50व्या मिनिटाला ते स्वतःच उठून उभे राहिले आणि म्हणाले, चला आता सगळ्यांचा निरोप घेऊया. अर्थातच सगळ्यांना उठावं लागलं आणि तो कार्यक्रम 50 मिनिटात संपला. एक छोटीशी गोष्ट आहे, पण किती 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 सांगून गेली त्यांच्या स्वभावाबद्दल, त्यांच्या लोकांबद्दलच्या निष्ठेबद्दल, लोकांबद्दलच्या कमिटमेंटबाबत, समर्पिततेबद्दल आणि वारकऱ्यांबद्दल असलेल्या, पांडुरंगाबद्दल असलेल्या श्रद्धेबाबत खूप काही सांगून देत. असा श्रद्धाळू, मायाळू, कनवाळू असा मुख्यमंत्री लाभणं हे खरंच महाराष्ट्राचं भाग्य आहे, यात शंका नाही. धन्यवाद एकनाथजींनाही आणि तुम्हाला सर्वांनाही.
खळबळजनक गौप्यस्फोट म्हणजेच यूट्यूब चॅनल अनिल थत्ते गगनभेदी. खळबळजनक गौप्यस्फोट म्हणजेच यूट्यूब चॅनल अनिल थत्ते गगनभेदी.